सुंदर असं आज या ठिकाणी
फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज या ठिकाणी मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा, सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या आजच्या मैदानात सकाळपासून जवळपास 275 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी सकाळपासून दुशाचे 15 गट झाले, आदतचे 23 गट झाले, त्यातले 7 सेमी झाले आणि एक फायनल पळून आला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी आणून दिलाय. तो निकाल आज या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचे मैदान आणि या विंगकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 7 लावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बबलू या चचेगाव येरवडे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती भैरवनाथ प्रसन्न बबलू या चचेगाव येरवडे याचा या ठिकाणी डावीला बादल पाहिला. आणि त्याच्या जोडीला गोरक्षण सोनवणे, निखिल शेटकाळे आणि किरणाप्पा काळगाव याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कलदावर आंबोरेकरांनी आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य विंगकरांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 5 लावली गाडी मुकुंदराज प्रसन्न शाळगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती मुकुंदराज प्रसन्न शाळगाव, शाळगावकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सर्जा आणि सोन्या. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि सोन्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि निलेश अप्पाळे आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर असे भव्य आणि दिव्य विंगकरांचे मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 6 वरून लावली गाडी महाराष्ट्र केसरी बंड्या ग्रुप काले या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 6 वरती महाराष्ट्र केसरी बंड्या ग्रुप काले, विवेक पाटील काळे याचा या ठिकाणी छोट्या बंड्या पाहिला. आणि त्याच्या जोडीला आत्माराम बापू काळे, काळेकरांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बंड्या आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अमर रोडकराने आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सुंदर असं पारदर्शक आणि शिस्तबद्ध विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 4 वरून लावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लालासाहेब पाटील शिरवडे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती गट या ठिकाणी 4 नंबर तासा पाहिले, सीमेला 4 नंबर तासा पाहिले, फायनलला 4 नंबर तासा पाहिले आणि फायनलला 4 नंबर पटकावला. सुंदर गाडी पाहिली शिरवडेकरांचा लारा पाहिला आणि त्याच्या जोडीला दामोदर निकम शेरे, शेरेकरांचा मुंगळा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, लारा आणि मुंगळाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्षय हरपवाडी कराने त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचे मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून लावली गाडी मानकेश्वर प्रसन्न स्वराज सचिन भोपते खोर्शी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, तास क्रमांक 3 वरती मानकरी खोर्सीकरांचा या ठिकाणी करता साज पाहिला. गाडीला या ठिकाणी पटगोल सुंदर पाहिला आणि उजवीला तुफान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि तुफानची गाडी, सुंदर अशी गाडी आणि सोन्यावर माझगावकरांनी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानात दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. या लढतीमध्ये आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून लावली गाडी दारातले प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे शिरोडे वाघाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
श्री ताराताई प्रसन्न कैलासी संजय शामराव जगदाळे शिरोडे याचा या ठिकाणी ब्लॅक टायगर निशाण पडला आणि त्याच्या जोडीला नितीन साहेब वाघाव, वाघावकरांच्या निशाण पडला. सुंदर गाडी आणि निपाणी निशाणची गाडी, सुंदर गाडी आणि शंभर वाघावकरांनी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान, विंगकरांचं मैदान, सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले मैदान आणि या मैदानात आजच्या मैदानातील HF deluxe गाडीचे मानकरी, 1 नंबरचे मानकरी, तास क्रमांक 2 वरून धावली गाडी अभयदेवी प्रसन्न शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पहलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, तास क्रमांक 2 वरती अभयदेवी प्रसन्न शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पहलवान रेठरे बुद्रुक. सुंदर गाडी पाहिली, डावीला पाहिला सरपंच अविनाश अण्णा मोडो बापूश्वर आंबेकर वडकी पुणे आणि सोन्यावर अभयचिवाडी यांचा काहीच व्हाईट गोल्ड पक्षा पाहिला आणि त्याच्या वेळेला कैलासवासी मदन पहलवान रेठरे बुद्रुक आनंदप्पा रेठरेकर याचा या ठिकाणी छोटा राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि राजाची गाडी, सुंदर गाडी आणि बबलू चाचाने ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
हा निकाली पंच आता इकडे या.
निकाली पंच इकडे.